मंजूर झालेली आहे काही आता इच्छुक असलेल्या भाजपच्या नेत्याने सांगितले की दोन महिने मी पाठपुरावा केला ते नेते कायम खोट बोलत आहेत व कायम कुठलं तर दुसऱ्या श्रेय स्वतः घेत आहे ही पाणी पुरवठा एकूण साडेतीन लाख लोकसंख्या घरी धरून केलेल्या आहे पुढच्या पस्तीस वर्षासाठी जत शहराला पाणी पुरवठा बंद पडणार नाही ह्याचा संपव सांगलीच्या संपवापेक्षा मोठा आहे ह्या पाणी पुरवठ्याला खरं श्रेय असेल ते खासदार संजय काका पाटील दादा पाटील नंतर आपले दादा जानकर साहेब मुंबईचे ठाण्याचे नगरसेवक तम्मनगोड रवी पाटील बावनकुळे साहेब चिवटे साहेब यांच्या प्रयत्नातून याने आम्हाला सहकार्य केल्याने ही पाईपलाईन मंजूर झालेली आहे काही लोक खोटं बोलतात की ह्याच्या आमच्या जो पाठपुरावा केलेले कागद आहेत पूर्ण तिने दाबावेत काय आहेत आम्ही काय दावले ते आमच्याकडे आहेत सगळी आणि अशा लोकांना घुळ थापा देणाऱ्या व सगळ्या गोष्टीचं श्रेय मी घेणाऱ्या लोकांपासून लोकांनी लवकरच बंदोबस्त करावा आणि येत्या काळात बोलून जनतेची फसवणूक करणाऱ्यांना याचं एक उदाहरण असेल तर जिवंत साक्ष सहन करावा बुद्धापूरच्या देवस्थान कमिटीला पाच कोटीचा निधी जे आणलेला आहे त्या नेत्यांचा काही समोर नसून सांगलीचे सुनील वॉर्ग मुलीन स्वतः आणले ते चिवटी साहेबांनी विचारावे ह्या सर्वांना माहीत असून देखील त्याचा देखील श्रेय जे स्वतः घेतात येत्या वेळात अशा नेत्यांना जे खोटं श्रेय घेत आहे ह्या नेत्यांना आपण काय येथून पुढे विरोध करू व ज्वतच्या जनतेच्या बाजून हो। आणि ज्याचं श्रेय त्याला द्यावं तुम्ही ज्याचं श्रेय त्याला द्यावं प्रत्येक श्रेय खोटं आपण घेऊ नये आणि ह्याच अजून एकदा सर्व जनतेला सांगतो ह्यात आम्ही पक्षपात न करतो सांगतो ह्या वेळेला यात तम्मवाडा रवी साहेब संजय काका पाटील निशिकंधराव पाटील योगीजी जानकर साहेब रवी तम्मनगोडा पावनगुळे साहेब चिवटे साहेब व जत नगरप्रस्थित मुख्य ठिकेल आणि पाठिंबाची जी बॉडी होती नगरात यात जास्त श्रेय असेल थोडंफार आमचे नगराध्यक्ष बंडनोर बनवणं त्याची बॉडी संपूर्ण बॉडीने सहकार्य केल्याने पाठपुरावा केल्याने ही पूर्ण झालेली आहे आणि येत्या काळात हे आता बाहेर ज्यांनी आता आम्ही दोन महिने पाठपुरावा केले त्याचा काही संबंध नाही फक्त फक्त खोटं बोलणे लोकांना भूल ताफा देणे हा खोटं श्रेय घ्यायचं नाजात आहे